माझ्या गोड ताई दादांना नमस्कार. आपल्या मधुर मराठी या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांचं खूप सारं स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ हा जो बनवण्याचं कारण आहे तो असा आहे की या चॅनलवर जे पण आपण काही व्हिडिओज अपलोड करत आहोत ते व्हिडिओज मी तुमच्यासोबत जास्त काळ शेअर करू शकत नाहीत. म्हणजे मी ओरिजिनल व्हिडिओ टाकते आणि त्याच्यानंतर माझे व्हिडिओ टाकते, तर ओरिजिनल व्हिडिओ मला कट करावा लागतो आहे. सो तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस केलं तर ओरिजिनल व्हिडिओचे नोटिफिकेशन नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही सर्वात आधी आपले व्हिडिओ पाहू शकता. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. आणि काहीतरी असे गाईडलाईन्स असतात यूट्यूबचे जे आपल्याला फॉलो करावे लागतात, त्याच्यामुळे मला ओरिजिनल व्हिडिओ डिलीट करून आपला पुढील व्हिडिओ ठेवावा लागणार आहे. सो त्याबद्दल मी तुमच्या सर्वांची म्हणजे सॉरी बोलते, कारण तुम्हाला कधीही तो व्हिडिओ पाहायला भेटू शकत नाही. अगदी काही वेळापुरता किंवा काही तासांपुरताच तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर असणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की खूप दिवस झाले या चॅनलवर आपले व्हिडिओसुद्धा येत नाही आहेत, तो थोडासा प्रॉब्लेम होता आणि मुलं पण छोटे आहेत, सो खूप परेशानसुद्धा करत होते आणि त्यातच आपलं एक चॅनल होतं त्याच्यावरती व्हिडिओ अपलोड करत होते. सो या चॅनलकडे थोडं दुर्लक्ष झालं, परंतु या चॅनलवर इथून पुढे रेग्युलर व्हिडिओ येतील, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओ नक्कीच रेग्युलर पाहायला भेटणार आहेत. आणि त्यातच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे ठरलं तर मग या मालिकेचा छोटासा प्रोमो, जो म्हणजे छान पण असणार आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी ट्विस्टसुद्धा येणार आहे. नक्की तो ट्विस्ट कोणता ते मी तुम्हाला गेस करून आज सांगणार आहे. मालिकेमध्ये असं पाहायला भेटणार आहे की प्रियाने नागराजला फोन करून सांगितलेलं असतं की घरामध्ये सर्व बिझी आहेत, त्याच्यामुळे तुम्ही माणसांना काही गुंडांना पाठवू शकता प्रतिमाला मारण्यासाठी. त्याच्यामुळे आता प्रतिमाला मारण्यासाठी गुंड येतात, प्रतिमासुद्धा घरातून गायब झालेली असते, त्याच्यामुळे घरातले सर्वजण चिंतेत असतात. त्याचवेळी एक गोष्ट अशी घडते की सर्वजण शोधत असताना ती काय आता सापडतच नसते. त्यावेळी अर्जुनच्या डोक्यामध्ये कल्पना येते की आपण म्हणजे शोधायचं प्रतिमाला, ते कसं. त्याच्यामुळे तो एक दहीहंडी जी असते त्याच्या थरावर जातो दुसऱ्या किंवा तिसऱ्या आणि तो तिला पाहतो. त्यावेळेस त्याला प्रतिमा दिसते, परंतु प्रतिमाच्या बाजूला काही गुंडसुद्धा असतात. त्याच्यामुळे आता अर्जुन खूप घाबरलेला असतो, कारण अर्जुनला आता सायलीला गणपती विसर्जनाच्या वेळी जसे गुंडाने मारलं ते दिवसच आठवू लागतात. त्याच्यामुळे आता त्याच्यासमोर आता हा खूप मोठा म्हणजे हे आहे की तो कशा प्रकारे त्या थरावरून खाली उतरेल आणि प्रतिमाला वाचवेल हे पाहणं खूप रंजक असणार आहे. तर मित्रांनो, खरंच अर्जुनला प्रतिमाला वाचवण्यामध्ये यश येईल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्कीच नोंदवा आणि असेच अपडेट्स रोज पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच कनेक्ट राहा. हा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.